आमचे मोठे बंधू शत्रुघ्न वाघमारे साहेबांनी हा मोर्चाचं आयोजन इथे केलेलं आहे. त्या मोर्चासाठी मराठवाड्याचे आमचे भीमशक्तीचे ज्येष्ठ नेते माननीय ओमकार दादा, महाराष्ट्र मराठवाड्याचे उपाध्यक्ष, नंतर आमचे विजयभाऊ परभणीवरनं, आमचे प्रेम चव्हाण, सुरेश हाटकर, संजयजी कवटेकर, मिलिंद लोकरे यांची सगळ्याची इथं उपस्थिती लाभलेली आहे. आणि हे जे सरकार आपण बघतायत गेली 10 वर्ष, हे फक्त म्हणजे तोंडाला पानं पुसण्याचं सरकार आहे. वेगवेगळ्या विषयाचं भांडवल करणं आणि ते कुठं एक आरक्षणाचा मुद्दा त्यांनी घेतला, ते कुठं त्या मुद्द्यावर एवढं महाराष्ट्रात पेटलं, पण त्या मुद्द्यावर अद्याप कुठंच त्याच्यावर त्यांनी निकाल दिलेला नाही आहे. ते म्हणजे ते घोंगडं भिजत ठेवण्याचा हा प्रकार आहे. आपण आपल्या देशाचं म्हणजे हा शेतीप्रधान देश आहे आपला देश, आणि शेतीप्रधान देश याच्यात मूळ कष्टकरी म्हणजे शेतकरी वर्ग हा मूळ कष्टकरी आहे, मजूर वर्ग आहे. शेतीवर अवलंबून अनेक उद्योग आहेत, पण त्या शेतीकडे, शेती व्यवसायाकडे, शेतीकडे, शेतीमजुरांकडे कुठलंही लक्ष न यांचं या सरकारचं नाही. वेगवेगळे एवढं उत्पन्न या ट्रेजरीमध्ये येतं, पण तोच निधी, तोच पैसा तो दुसरीकडे वळवला जातो. वेगवेगळ्या योजना काढून त्यांचं कसं आपल्याला मताचं ध्रुवीकरण करता येईल आणि त्याचं कसं दिशाभूल करून त्यांना फक्त मत प्राप्त करून सरकार स्थापन करायचं एवढंच उद्देश आहे. पण एक आमच्या सामाजिक संघटनेच्या वतीनं यांचा जो आपला मूलभूत सुविधा आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, त्याच्यात आमच्या संघटनेच्या वतीनं शत्रुघ्न दादांनी हात घातलेला आहे आणि त्यांना ॲटलिस्ट एक सगळ्यांना पेन्शन भेटते, पण मजुरांना पेन्शन नाही, कुठल्या रिक्षा चालकांना पेन्शन नाही. हे असे विषय घेऊन त्यांनी प्रशासनाचं लक्ष आपल्याकडे ओढलेलं आहे.